नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन निरंकारची. मग एक कमेंट आली होती की अवतारवाणीमधलं 6 नंबरचं पद थोडंसं सोडवून दाखवा. त्यावर दासी थोडा प्रयत्न करेल, काही चुकलं तर क्षमा असावी. बघा, शहंशाह बाबा अवतार सिंहजी महाराज अवतारवाणीच्या 6व्या पदामध्ये सांगतायत की निरंकार गुरु आज्ञा मजला दूर करावे अज्ञाना, निरंकार गुरु आज्ञा मजला घडवावे चुकलेल्यांना, निरंकार गुरु आज्ञा मजला प्रकट करावा निरंकार, निरंकार गुरु आज्ञा मजला मुक्त करावा हा संसार, निरंकार गुरु आज्ञा मजला करण्या एकाचाच प्रचार, निरंकार गुरु आज्ञा मजला एकाचा करण्यास व्यापार, निरंकार गुरु आज्ञा मजला तिमिर मिटविण्या जगताचा, निरंकार गुरु आज्ञा मजला सकला पवित्र करण्याचा. दिली जरी धमकी जगताने कार्य सोडणे शक्य नसे, अवतार प्राण जावो की राहो कर्मत्याग हा शक्य नसे. बघा, शहंशाह बाबा अवतार सिंहजी महाराज काय सांगतायत, या निरंकाराची किंवा ह्या गुरुची आज्ञा काय आहे हे आपल्यासाठी नाही आहे. शहंशाहजींनी हे त्यांचा अनुभव लिहून ठेवलेला आहे की त्यांना ह्या सद्गुरूनं काय आज्ञा केली आणि ते पुढं काय करत राहिलेत असं ते सांगतात. बघा, एक पद दुसऱ्या पदाला अनुसरून असतं. म्हणजे आता हे 6वं पद आहे तर 5व्या पदामध्ये शेवटच्या 2 ओळीमध्ये शहंशाहजी काय लिहित आहेत आपण बघूयात की चालत असे मी त्या मार्गाने जो मज याने दाखविला, अवतार म्हणे ते कार्य करीन मी जे दिदले याने मजला. म्हणजे या सद्गुरूनं कोणतं कार्य सांगितले ते शहंशाहजी या 6व्या नंबरच्या पदामध्ये आपल्याला सांगतायत. म्हणजे एक पद दुसऱ्या पदाला अनुसरून असतं, त्याच्यामुळं फक्त एका पदाचं विश्लेषण आपण नाही करू शकत. त्या पहिला अगोदर पद काय सांगितलंय ते बघावं लागतं आणि त्यानंतर दुसऱ्या पदामध्ये काय आहे याचा विचार करावा लागतो. मग त्यानुसार शहंशाहजी म्हणतायत की निरंकार गुरु आज्ञा मजला दूर करावे अज्ञाना. बघा, ज्ञान आणि अज्ञान म्हणजे तरी नेमकं काय? बघा, ज्ञान म्हणजे काय तर एखाद्या गोष्टीच्या स्वरूपाला जसं आहे तसा अनुभव करणं म्हणजे ज्ञान, नाही का? मग बघा, म्हणजे एखाद्या गोष्टीला जाणणं किंवा त्याचा बोध होणं किंवा अनुभव घेणं किंवा त्या गोष्टीवर प्रकाश टाकणं म्हणजे झालं ज्ञान. तर अज्ञान काय आहे? तर ह्या ज्ञानाचा अभाव म्हणजेच अज्ञान आहे. म्हणजे ज्याच्याकडे ज्ञान नाही ना, अज्ञान आपोआप आहे. नाहीतर अज्ञान काय अशी गोष्ट नाही की ज्ञान नाही आणि हे घ्या अज्ञान आहे. ज्ञान जसं एखाद्याला देऊ शकतो तसं अज्ञान एखाद्याला कसं देणार? ते आपोआप त्याच्याजवळ आहे का? तर ज्ञानाचा अभाव आहे, तिथं ज्ञान नाही म्हणून ते अज्ञान आहे. जसे की एखाद्या ठिकाणी कित्येक वर्षापासून अंधकार आहे आणि तिथे जर एक उजेड नेला ना थोडासा दिवा जरी, तरी तिथे लगेच प्रकाश होतो. म्हणजे त्या अंधाराचं अस्तित्व असतं का? अंधाराचं अस्तित्व बिलकुल नाही. म्हणजे फक्त तिथं प्रकाशाचा अभाव होता म्हणून तो अंधार होता. त्याच पद्धतीनं ज्ञान आणि अज्ञानाचं सुद्धा आहे. केवळ ज्ञान नाही त्याच्यामुळं तर अज्ञान आहे. म्हणजे जिथं ज्ञान आहे तिथं अज्ञान नाही. त्यापुढे शहंशाहजी म्हणतायत की निरंकार गुरु आज्ञा मजला घडवावे चुकलेल्यांना.
आता जर समजा वाटत असेल की ज्ञान घेऊनही एखादा अज्ञानामध्ये कर्म करतोय तर काय समजायचं? तेव्हा समजायचं की एकतर ह्याला ज्ञान पूर्ण झालेलं नाही आणि समजा झालं जरी असेल तर त्यावर विश्वास नाही. अहो, साधं संसारी उदाहरण जरी घ्यायचं झालं तरी एका छोट्या मुलाला आपण जेव्हा शाळेत नेऊन घालतो ना पहिल्यांदा, तेव्हा त्याला समजावून सांगावं लागतं की बाळा, हे तुझे शिक्षक आहेत, हे तुझे गुरुजी आहेत, हे जे सांगतील ना ते तुला ऐकावं लागेल. हे झालंय आपलं कर्म. आपण लेकराला काय सांगू शकतो तेवढं आपण सांगणार, पण त्या लेकराचा विश्वास पाहिजे ना तेवढा. जेव्हा गुरुजी शिकवतील ना 1 2 3 4, त्यावेळेस ते लेकरू जर म्हणायला लागलं तर हे एक असंच का, मला असं काढायचंय, हे असं नको, मला तसं करायचंय, तर जमल का? ते लेकरू शिकल का? त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाचा आहे तो विश्वास. त्या ज्ञानावर आपला विश्वास ठाम असणं हे खूप महत्वाचं आहे. त्याच्यामुळे हा असा करतोय आणि तो तसं करतोय हे म्हणण्यापेक्षा मी काय करतोय हे जास्त महत्वाचं आहे. दुसऱ्याला सांगण्याच्या भानगडीत पडूच नाही माणसानं, तर स्वतःच बघावं. बाकीचे काय करतायत मला माहित नाही, मी काय करतोय हे तर मला माहित आहे ना, मग माझं कुठं चुकतंय का हे फक्त बघायचंय. आणि प्रत्येकाने एवढं केलं ना तरी आपोआप सगळं सुरळीत होणार आहे. तसेल एक उदाहरण आठवते की एक लोणी विकणारा रोज बेकरीमध्ये अर्धा किलोचं पॉकेट घेऊन जात असतो लोणी द्यायला, आणि तिथून काही ना काही मिठाई बेकरीतून घरी घेऊनच जात असतो. बघा, एके दिवशी त्या बेकरीवाल्याला शंका येते की हे लोणी अर्धा किलोपेक्षा कमी आहे, म्हणून तो बेकरीवाला ते लोणी मोजून बघतो, तर अर्धा किलोपेक्षा त्याला कमीच भेटतं, भरपूर असं कमी असतं. मग त्यावेळेस तो लगेच त्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये करतो त्या लोण्यावाल्याची, तर हा मला रोज लोणी देतोय आणि रोज एवढं एवढं लोणी कमी देतो. आता जज साहेबापुढे ह्यांची केस जाते. जज साहेब ह्याला विचारतात, का रे बाबा तू का लोणी कमी दिलंस? त्यावेळेस हा सांगतो, साहेब मला काही लिहायला वाचायला येत नाही अगर काही नाही, माझ्याकडे एक तराजू आहे आणि त्या तराजूमध्ये मी ते लोणी मोजत असतो रोज, पण ते लोणी मोजण्यासाठी माझ्याकडे अर्धा किलोचं मापही नाही. मी काय करत असतो, रोज ह्या बेकरीमधून जी काही मिठाई अर्धा किलोची घरी घेऊन जातो ना त्याच मापानं ते लोणी मोजून या बेकरीवाल्याला आणून देत असतो. त्यामुळे त्यात माझी काही चूक नाही, जेवढी अर्धा किलो मिठाई हा देतो ना तेवढंच मी ह्याला लोणी देतो. आता जज साहेब कुणाला बोलतील हो? जज साहेब त्या बेकरीवाल्याला म्हणतात, अगोदर तू तुझं माप सुधर, म्हणजे ह्याचं माप आपोआप सुधरल. जास्तीचं सांगण्याचा पण हाच भाव आहे की दुसऱ्याला सांगण्याच्या भानगडीत जायचं नाही हो, अगोदर मला सुधरायचंय हे प्रत्येकाने ठरवलं ना तर सगळे आपोआप सुधरतील. तेव्हा हा शहंशाजीचा प्रयास कुठंतरी सफल होईल. बघा, 25 मे 1929 साली ह्या निरंकारी मिशनची स्थापना झाली आणि आज आहे 25 मे 2024, म्हणजे तब्बल 95 वर्ष पूर्ण झाली आज निरंकारी मिशनला. मग हे मिशन 95 वर्षाचं मिशन आपल्यापर्यंत एवढ्या सहज आलंय का हो? ज्यावेळेस स्थापना झाली ना त्यावेळेसपासून ह्या निरंकारी मिशनला न जाणे कित्येक लोकांचा विरोध सहन करावा लागला असेल, कित्येक जणांनी तप त्याग बलिदान दिले या मिशनसाठी, तेव्हा हे मिशन आपल्यापर्यंत आले.
आणि आपल्याला हेच जाणून घ्यायचं असेल ना, या निरंकारी मिशनमध्ये कोणी कोणी काय काय केलंय, तर त्यासाठी आपल्याला या मिशनचा इतिहास वाचावा लागेल. तेव्हा आपल्याला कळेल की निरंकारी मिशन आपल्यापर्यंत एवढ्या सहजासहजी आलेलं नाही. त्यामुळं या निरंकारी मिशनचा इतिहास वाचा, वाचा म्हणजे कळेल, नाही का? लसीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या सत्संगी बांधवाबरोबर शेअर करायला विसरू नका. कमेंटमध्ये भरपूर जण धनिरंकार करतायत, ही गावाची नावं सांगतायत, स्वतःचं नाव सांगतायत, दसीला खूप छान वाटते. इथून पुढेही कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. प्रेमाने बोला, धन्यरंकार.